शरद पवाराला चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं तुतारी <laughs> दोन वेळा वाजवली जाते आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायच आहे शरद पवारला <laughs> चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं तुतारी दोन वेळा वाजवली जाते एक लक्ष्मीच्या पाहुनानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हलत लागली की तुतारी वाचली आणि दुसरं पावस मशान भूमीकडे जाताना तुतारी वाचली हे शेवटची घटना आहे मी तुम्हाला आता पुतारी तुतारी वाजवीत आहे नरेंद्र मोदी अमित शहाची आणि केंद्र सरकारचं जाहीर अभिनंदन करतो जाहीर अभिनंदन तुमच्या लक्षात आलं महाराष्ट्रामध्ये गोंधळ चाललाय कोण गोंधळ घालतोय मी जाहीर सांगतो ह्याच्या माग पवारच आहे महाभारतातला शकुनी मामा आणि कलियोगातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे हा शकुनी मामाचा फडणवीस ला घेराय या अरे देवेंद्र फडणवीस एकटा नाही गोपीचंद पडळकर सारखी सदाभाऊ सारखी फाटकी माणसं देवेंद्र फडणवीस वर जीव वळून टाकायला तयार आहेत अरे पण त्या माणसाच्या केसाला हा कमी लागू देणार आणि म्हणून युतीच्या सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या पाणी योजना त्यांना गती मिळाली वाकुड योजनेला पैसे पंच्याण्णव नंतर आपलं सरकार आल्यावर युतीचं वाकुड उद्रुक योजनेला गती मिळाली बावनकुळे साहेब तुम्ही मला मंत्री केला पायाला भिंजरी बांधली या हात करायला लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हतं की गावातल्या कारण मला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका